आपलं हक्काच न्यूज चॅनल सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. पी. एम. श्री. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मुलांची शाळेत स्वातंत्र्य दिन खूप थाटामाटा साजरा. दिनांक ऑगस्ट 15 रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त पी. एम. श्री. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मुलांची शाळेत सोनाळा येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्ण आणि आनंदमय वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व पाहुणे म्हणून शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्यगण, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पालक प्रतिनिधी तसेच गावातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रध्वजाचे पूजन करून ग्रामपंचायत सदस्य श्री जगन्नाथ विश्वकर्मा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सर्वांनी एकमुखाने राष्ट्रगीत गायले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, देशप्रेम जागवणारे भाषण आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. शाळेचे मुख्याध्यापिका कुमारी बोपटे मॅडम यांनी आपल्या प्रास्ताविकात स्वातंत्र्यदिनाचे महत्त्व, स्वातंत्र्य सैनिकांचे योगदान आणि आजच्या पिढीने देशाच्या प्रगतीसाठी करावयाचे प्रयत्न यावर प्रकाश टाकला. यानंतर कवायतचा कार्यक्रम अतिशय सुंदर अशा पद्धतीने सादर करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांना खाऊचे वाटप करण्यात आले. संपूर्ण परिसर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमला होता. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षकवृंद, पालक आणि ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. संपूर्ण सोहळा एकात्मता, देशप्रेम आणि आनंदाच्या वातावरणात पार पडला. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्ककरिता मुख्य संपादक श्री सुमेध भाऊ दामधर, सोनाळा.
स्वातंत्र्य दिनाचा हा खरंच आपण क्रांतीवीरांनी जे महान कार्य केलेलं आहे, त्यांचं वर्णन तुम्ही केलेलंच आहे. खूप चांगल्या प्रकारे अगदी माहिती सांगितली भाषणातून. आपल्याला माहिती आहे की त्यांनी जे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जीवाचे बलिदान केले, खरंच त्यांचं आपण आजच्या दिवशी स्मरण करून त्यांचं जे कार्य
आपलं हक्काच न्यूज चॅनल सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.